शिर्डी ग्रामस्थांच्या मागणीस्तव आणि बाबांवर श्रद्धा असल्याने साईबाबा समाधी शताब्दी उत्सवाच्या पार्श्वभूमीवर रन फॉर साई मॅरेथॉनला हिरवा झेंडा दाखवण्यासाठी बॉलिवूडच्या अनेक कलाकारांसह आपण उपस्थित राहणार असल्याची माहिती अभिनेता अजय देवगण यांनी दिली आहे. मुंबईत झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी ही माहिती दिली आहे.
श्री साईबाबा समाधी शताब्दी सोहळ्याच्या सुरुवातीचा कार्यक्रम म्हणून 15 ऑक्टोबर 2017ला साई इंटरनॅशनल मॅरेथॉन शिर्डी या जागतिक पातळीवरील स्पर्धाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. साईबाबा संस्थानच्या विशेष सहकार्याने पुणे येथील चॅम्प एन्डोरन्स या संस्थेने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या संस्थेने देशभरात अनेक मॅरेथॉन स्पर्धांचे आयोजन केलेलं आहे. या स्पर्धांच्या नियोजनासाठी एक प्रेस कॉन्फरन्स 2 ऑगस्ट 2017 रोजी आयोजित करण्यात आली होती. हिंदी चित्रपट सृष्टीतील प्रसिद्ध अभिनेता अजय देवगण याच्या प्रमुख उपस्थितीत मुंबई येथील हॉटेल सन अँड सँड येथे मोठ्या दिमाखात प्रेस कॉन्फरन्स झाली. यावेळी साईबाबा संस्थानचे अध्यक्ष श्री सुरेश हावरे, शिर्डी नगर पंचायतच्या नगराध्यक्षा तथा विश्वस्त श्रीमती योगिता अभय शेळके, संस्थानच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती रुबल अग्रवाल, साईबाबा संस्थानचे विश्वस्त प्रताप भोसले, नगरसेवक मंगेश त्रिभुवन, नगरसेवक अभय शेळके, साई इंटरनॅशनल स्पर्धेचे आयोजक अरविंद बिजवे आणि त्यांचे सहकारी तसेच प्रसार माध्यमांचे इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाचे सुमारे 40 ते 45 प्रतिनिधी उपस्थित होते. पत्रकारांनी सर्वांनाच अनेक प्रश्न विचारले. अभिनेता अजय देवगण यांना तुम्ही परमेश्वराला मानता का, हा प्रश्न उपस्थित केल्यानंतर त्यांनी साईबाबांवर असलेली आपली भक्ती आणि श्रद्धेचा जणू पाढाच वाचून दाखविला. त्यांनी सांगितलं की लहानपणापासून मी माझ्या वडिलांसोबत तसेच कुटुंबियांबरोबर नेहमी साईबाबांच्या दर्शनासाठी येत आहे. माझे वडील साईबाबांचे निस्सीम भक्त असून त्यांचे आता वय झालं आहे, त्यामुळे त्यांना अनेक गोष्टींचा विसर पडला. मात्र प्रत्येक महिन्याला साईबाबांच्या दर्शनाला जाण्याचा विसर त्यांना कधीच पडत नाही. अभिनेता अजय देवगण यांनी आवर्जून सांगितलं की शिर्डीचे नगरसेवक मंगेश त्रिभुवन हे माझ्या कुटुंबातील सदस्य आहे. ज्यावेळी आम्ही शिर्डीला दर्शनाला येतो त्यावेळी आमचे सर्व काळजी मंगेश त्रिभुवन घेत असतात. मला भेटण्यासाठी साधारणतः एक महिन्यापूर्वी मंगेश त्रिभुवन, अभय शेळके, नगरसेवक अशोक गोंदकर मला भेटण्यासाठी आले. मला त्यांनी साई इंटरनॅशनल मॅरेथॉनची प्रेस घेऊन देशाला आणि जगातील साई भक्तांना या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी आवाहन करावं असा आग्रह धरला. मंगेश बरोबर माझे संबंध असल्यामुळे आणि साईबाबांचा कार्यक्रम असल्यामुळे मी लगेच होकार दिला. अजय देवगण यांनी आवर्जून सांगितलं, 15 ऑक्टोबरला बॉलिवूडमधील इतर कलाकार या स्पर्धेसाठी हिरवा झेंडा दाखविण्यासाठी येणार असल्याचं जाहीर केलं. बाबांचा श्रद्धा आणि सबुरीचा संदेश हा जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचला आहे. त्याचा प्रचार आणि प्रसार व्हावा आणि आरोग्याच्या दृष्टीने सर्वांनी या स्पर्धेत सहभागी व्हावं यासाठी त्यांनी एक प्रकारे आवाहन केलं. ही स्पर्धा 42 किलोमीटर, 21 किलोमीटर, 10 किलोमीटर आणि वयस्कर तसेच दिव्यांग व्यक्तींसाठी 3 किलोमीटर साई दिंडी धावण्यासाठी निकष लावण्यात आले आहे.
स्पर्धेत भाग घेणाऱ्यास टी शर्ट, फिनिशर्स मेडल, सकाळचा नाश्ता, डॉक्टरचे पथक, नियोजनासाठी पोलीस तसेच सुरक्षा रक्षक यांची मदत घेण्यात येणार आहे. जे स्पर्धक बाहेर गावाहून येणाऱ्या स्पर्धकांना राहण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. स्पर्धकांसाठी रात्रीचे जेवण, त्यानंतर स्पर्धेच्या दिवशी दुपारचे जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. स्पर्धकांसाठी दर्शनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. जे स्पर्धक पहिल्या क्रमांकात येतील त्यांना विशेष दर्शनाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. ही स्पर्धा भव्य दिव्य व्हावी म्हणून सर्वांनी प्रयत्न करावे असं आवाहन अभिनेता अजय देवगण आणि संस्थानचे अध्यक्ष श्री सुरेश हावरे यांनी केलंय.
आणि बाबांच्या समाधीच्या म्हणजे 100 वर्षाच्या शताब्दीच्या निमित्ताने आम्हाला तो सोहळा बघायला मिळतोय, आमचं ते भाग्य आहे.
Hello, everybody. All I have to say is that since my childhood, I remember my father's been a very big devotee, and since I was a kid, we were taken to Shirdi once in 3 months or 6 months, and that's how my journey started. And then I kept going. More than me, today my father's 75 years old. He's not that well, and he tends to forget a lot of things. But one thing he never forgets, and every month once a month he wakes up in the morning, he says, I need to go to Shirdi. And he always goes there. And these guys really beautifully take care of him also, because he's been unwell. So that's been my connection since childhood. I've been going to Shirdi. I have my beliefs, and it gives me sort of a lot of peace. So when these guys came to me, first of all, I just want to say that they are very simple people. They've never done any such big function earlier. So when they came to me and they said, because we knew each other and because of everything, so they said that it's going to be 100 years and we need to do this marathon, and what do we do about it? They didn't even know. So it was just that because they're so simple, so I said that, I can give all my support to at least create the awareness, to reach out to you guys, and so that you guys can reach out to the people to let them know that it's going to be, it's 100 years this year, and this is what is happening. And this can only be done by the media's help. So that's why I'm here, and 15th of October, we're going to flag it off. So I have committed that I would go there. In fact, also, hopefully, with the whole team of my film releasing that month. So that would be also nice that we all go there and we
100 साल पूरे होने जा रहे, बाबा ने समाधि ली थी और जो सेंटेनरी ईयर है वो पूरे विश्व में सेलिब्रेट होना चाहिए। इसके लिए ये फर्स्ट इवेंट है। अभी साल भर हम बहुत सारे इवेंट लेने वाले हैं, लेकिन this will be the first event which is going to be taken. And Ajay ji ने पहले ही मीटिंग में बोल दिया कि चलो हम आते हैं, फ्लैग ऑफ करते हैं, तो हमारे लिए बहुत बड़ी बात है। और बाबा का जो संदेश है श्रद्धा सबूरी, वो पूरे विश्व में है और वही संदेश पहुंचाने के लिए और सेंटेनरी ईयर का सेलिब्रेशन करने के लिए हमने प्रोग्राम रखा है।
Hello everyone. First of all, I'll thanks all the media because you are the one who is going to make sure that we are reaching to the entire country. We already start the registration, and in first 24 hours, we got registrations for almost each and every state, which is very, very encouraging thing. And I also want to thanks Ajay ji. I mean, last time I met him also for marathon. We had another marathon in.
Yeah, I know Arvind because I think one of the biggest marathon organized was by him, which I attended. That was in Pune, and that was for breast cancer. And I would like you to tell them that what happened after you organized that marathon and how the awareness was created.
So, as Ajay says, ki Kajol madam is a brand ambassador for that marathon, and he was there 3 years back. And that time we had one bus who was doing the all the free what do you call as in breast cancer awareness. Now we have 8 buses, which is going to all over the slums, all over the this thing. And that's the magic of the star, and that's the magic of the media. So we really really need celebrities and the media to create an awareness. And as everyone's talk about here, the sports and spirituality goes hand in hand. That is where the whole idea. This is the first time in Shirdi the marathon is happening. The marathon is going to be at international standard. It will have a time event. It's a timing chip event, which will have a 42 kilometer, 21 kilometer, 10 kilometer, and also a Sai Dindi, which is 5 kilometer. So there are masses can participate. We are encouraging families to participate. That's the idea of keeping a Sai Dindi. And every participant is going to get a finisher medal, T-shirt, everything which happens like any international marathon. That's it. Thank you so much.
ज़्यादा भागते थे जब लोग पीछे भागते थे तब <laughs> मारने के लिए। बचपन से हम जाते रहे हैं और ऑनेस्टली स्पीकिंग पिछले काफ़ी टाइम से मैं जा नहीं पाया हूँ। तो I think जब ये आए तो I also felt that I should be going. जैसे मैंने कहा कि मेरे डैड हर महीने जाते हैं वहाँ पे और रिलीजियसली जाते हैं, तो I would want to go back there again. I think it's the most important thing, whatever job you're in, fitness is most important for your life, mentally and physically. If you're not fit, I don't think you can work, even if your work is to just sit on a chair and write. I think it keeps you going in every which way, and if you're not fit, you're not physically fit, you're not mentally fit.
Rajendra Bankar, my news, Shirdi.